मित्रांनो नमस्कार. मम्मी ना कपडे धुत होती आणि मध्ये जात होतो इकडून तिकडं आणि मम्मीला ना थोडंसं त्रास देत होतो. अं, आता मम्मी जे काम करत होती, मम्मीनेच ते मला काम दिलं यार, शीट. आणि मला तसं काम द्याय आणि खूप अवघड आहे. अरे देवा, हे तर जमतच नाही मला. साबण लावला, ब्रश पण कसं करायचं कळत नाही. अं, पहिले काय करायचं, दुसऱ्यांदा काय करायचं, तिसऱ्यांदा काय करायचं. मी असंच केलं पण पण तरी मळ निघाला नाही. आणि ना मी साबण खूप जास्त लावला, ते साबण काय ते लागतच नव्हता. आणि ना खूप मला वाटलं फेस नाही होणार, तर एवढा लावला, रगडला रगडला, जोरात असा रगडला आणि डायरेक्ट ब्रश लावला, ब्रश असा घासला, मग थोडा दाबलो आणि पाणी टाकलो. ते जे दुसरा भाग आहे ना तो ओलाच नाही झाला.
चल आता ये, नाही जाणार ये.
हां, आणि मी एवढे ताकदीने रगडते तरी म, साबणचे काय तुकडेच निघत नाही. आणि त्याला साबणचे तुकडे पण निघले, अं, चिटकले. आणि ते जे डिझाईन दिसते ना डिझाईन, त्याचं जे कलर आहे ना ते पण असं म्हणजे ते लागले, त्या कलरचे थोडे थोडे तुकडे लागले.
एका कपड्याला एवढा टाइम लावा लागला, उठा एवढा
जसं मम्मी धुत होती तसं मी धुवायचा प्रयत्न करत होतो, पण मला काही धुवायला जमतच नव्हतं, एवढं अवघड होतं ते. आणि अ, जेव्हा घंटागाडी आली, मम्मी घंटा गाडीमध्ये कचरा टाकायला जाईना तेव्हा मी पळेल, कारण घंटागाडी जवळ आली, घंटागाडीच्या घंटीचा आवाज आलाय मला. अ, म्हणून ना माझ्या डोक्यात अशी आयडिया आली, जेव्हा मम्मी कचरा टाकायला जाईल तेव्हा मी पळेल. आणि ना आता आता मम्मी टाकायला गेली, आता मी पळतोय.